मेट्रोचं नेहमीच चाललेलं आहे. कुठं कधी रस्ता बंद होईल त्याचा नियम नाही. आता आमचं पाच मिनिटावर काम आहे, तर आम्हाला एक तर असं यावं लागणार, नाही तर बालगंधर्वकडनं यावं. म्हणजे हे आम्हाला परवडेल का? आता मी सिंहगड रोडवरनं आलो, हा पंच्याहत्तर वय आहे माझं, तसं वरतून ऊन, जेवणा खावण्याचे हाल सगळे हाल. आता हे किती दिवस लागतात यांची काय गॅरंटी नसती. त्या कामाच्या मटेरियलपेक्षा मजुरीच जास्त असती यांची.
पुणे शहरातील मध्यवर्ती भागात असणारा भिडे पूल पुन्हा एकदा बंद करण्यात आलेला आहे. खरं तर भिडे पूल हा पुणेकरांचा अगदी चर्चेचा विषय आहे आणि पुन्हा एकदा हा भिडे पूल चर्चेत आलाय. याचं कारण असं की आता तब्बल दीड महिन्यांसाठी हा पूल बंद ठेवण्यात आलेला आहे. इथे मेट्रोच्या पादचारी पुलाचं काम सुरू असणार आहे आणि त्याचसाठी जवळपास पुढील दीड महिना हा संपूर्ण जो भिडे पूल आहे तो बंद ठेवण्यात आलेला आहे. दिवसाला हजारो वाहनं जी आहेत ती या भिडे पुलावरून ये जा करत असतात आणि अशा वेळी आता हा भिडे पूल बंद करण्यात आलेला आहे. त्यामुळे जे नागरिक आहेत, जे वाहन चालक आहेत त्यांच्याकडून संताप व्यक्त केला जातो. आपल्यासोबत एक काका आहेत. काका, काय हा भिडे पूल आता बंद करण्यात आलेला आहे, काय नेमकी भावना?
अहो, हे काय आहे, मेट्रोचं नेहमीच चाललेलं आहे. कुठं कधी रस्ता बंद होईल त्याचा नियम नाही. पण आता आमचं पाच मिनिटावर काम आहे, हां, तर परत आम्हाला एक तर असं यावं लागणार, नाही तर बालगंधर्वकडनं यावं. म्हणजे हे आम्हाला परवडेल का? आता मी सिंहगड रोडवरनं आलो, हां, पंच्याहत्तर वय आहे माझं, तसं वरतून ऊन, जेवणा खावण्याचे हाल सगळे हाल. आणि ह्या मेट्रोचा गरिबाला काय उपयोग नाही, सगळं पैशावाल्यांना आणि ठराविक वेळेत.
पण मग आता अशा पद्धतीने जेव्हा पूल बंद करतात तेव्हा काहीतरी आधी सूचना द्यायला हवी का किंवा काय वाटतं?
हां, हे बंदसाठी का?
हा, तिथे काम सुरू असणार आहे दीड महिना.
आता हे किती दिवस लागतात यांची काय गॅरंटी नसती. त्या कामाच्या मटेरियलपेक्षा मजुरीच जास्त असती यांची.
नक्कीच. तर आपल्याला आपण पाहिलं तर इकडनं पण जे वाहनं आहेत ती युटर्न करताना दिसत आहेत आपल्याला, कारण हा पूल जो आहे तो बंद आहे आणि त्यामुळे जे वाहनं आहेत तर ती इथपर्यंत येतात आणि इथे येऊन पुन्हा एकदा युटर्न घेत आहेत, कारण मुख्य रस्ता आहे इकडनं जंगली महाराज रस्त्याला जायला किंवा जंगली महाराज रस्त्यावरून या बाजूला नदीपात्राचा जो रस्ता आहे तर त्या बाजूला यायचं असेल तर हा मुख्य रस्ता आहे. पण आता हाच रस्ता जवळपास दीड महिना बंद असणार आहे, त्यामुळे वाहन चालकांमध्ये कुठेतरी संताप जो आहे तो पाहायला मिळतोय. का एकतर उन्हाचा तडाखा आपण पाहिलं तर अतिशय मोठ्या प्रमाणात आहे आणि अशा परिस्थितीमध्ये जे सोपे रस्ते आहेत तर तेच बंद केल्यामुळे कुठेतरी वाहन चालकांमध्ये जो आहे तो राग आपल्याला राग व्यक्त करताना पाहायला मिळत आहेत.
दीड महिना तब्बल हा पूल बंद ठेवणार आहे. तिथे आपण पाहिलं तर पुढे मेट्रोचं काम सुरू आहे, त्यामुळे भिडे पूल बंद राहणार आहे आणि कृपया जो पर्यायी मार्ग आहे तर त्याचा अवलंब करावा असं इकडे मेट्रोकडून एक नोट सुद्धा लिहिलेली आहे. मात्र पर्यायी मार्ग जर आपण पाहिले तर पर्यायी मार्ग सुद्धा खूप लांब लांब आहेत. हा अतिशय सोपा रस्ता आहे आणि तोच आता मेट्रोच्या कामासाठी बंद करण्यात आलेला आहे. त्यामुळे संपूर्ण वाहन चालक असतील त्यासोबतच पुणेकर असतील त्यांच्याकडून आता कुठेतरी राग जो आहे तो व्यक्त कर करण्यात येतोय, आपल्याला ते पाहायला मिळत आहे. पुण्याहून मोना यनपुरे, Civic Mirror.